श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, शिक्षण क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी, U P S C M P S C परीक्षेत यशस्वी होण्यासाठी स्वामी महाराजांची सेवा कशी करायची जेणेकरून तुम्ही परीक्षेत यशस्वी होऊ शकाल, तोत्रेपणा जातो, परीक्षेत यश प्राप्ती हो- मंत्र सांगणार आहे. ज्या मुला मुलींचा अभ्यास करत नाही किंवा ज्या मुला मुलींना अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा शिक्षण घेताना खूप अडचणी येतात, कितीही अभ्यास केला तरी लक्षात राहत नाही, त्यांच्यासाठी आमच्या तळे सरांनी खास असा उपाय सांगितलेला आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना, सेवेकरांना त्यांच्या मुलांसाठी हा उपाय करून त्यांना अनुभव आलेला आहे. उपाय करून बघा, खूप मुला मुलींना अनुभव आलेला आहे. तर व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघा. रोज सकाळी आंघोळीनंतर एका पेल्यात पाणी घेऊन त्यात तीन मधले बोटं बुडवून मंत्र तीन माळा जप करावा. सरस्वती मंत्र ओम ह्रीम श्रीम श्रीम हंस थ थ ठ ठ सरस्वती भगवती शावद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. माळ माळ जप झाल्यावर पेल्यातील पाणी तीर्थ प्राशन करावे. या सेवेमुळे तल्लख बुद्धी प्राप्त होते, शीघ्र विद्या प्राप्ती होते, तोत्रेपणा जातो. सरस्वती मंत्र परीक्षेत यश प्राप्ती मंत्र मोरी सुधारही सो सबभांती जासू कृपा नाही कृपा आघाती. सरस्वती मंत्र डोक्यावर हात ठेवून अकरा वेळा म्हणावा. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला जाईल हा मंत्र. त्यानंतर रोजची सेवा तीन माळा श्री स्वामी समर्थ जप करावा. तीन वेळा तारक मंत्र, तीन वेळा हनुमान चालिसा, तीन वेळा गणपती अथर्वशीर्ष, तीन वेळा रामरक्षा, तीन एक गुरुचरित्र पारायण. ज्यांना शिक्षणात यश प्राप्ती हवी असेल तर मुला मुलींनी ही सेवा करावी. नसेल जमत तर आई वडीलही करू शकतात ही सेवा त्यांच्यासाठी, पण विद्यार्थ्यांनी स्वतः केली तर लवकर फलप्राप्ती होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हटले तर तुमचा एक जप होतो आणि बरेच स्वामी सेवेकरी ती कमेंट वाचतात, त्यामुळे तुमचा जास्त जप होऊन जातो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.